कन्नड तालुक्यातील हस्ता येथील शेतकऱ्याने दहा गुंठे क्षेत्रात केली स्ट्रॉबेरीची शेती मराठवाड्यावर सातत्याने दुष्काळाचे सावट आहे तरी सुद्धा कन्नड तालुक्यातील हस्ता गाव येथील दीपक आघाडे या शेतकऱ्याने गुंठे क्षेत्रात स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे त्यावर या शेतकऱ्याने अथक परिश्रम घेतले आहे या स्ट्रॉबेरी पिकातून हा शेतकरी दर महिन्याला हजारोंचे उत्पन्न घेत आहे त्याला बाजारपेठेतही चांगली मागणी असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले मी त्याच्यामध्ये ह्या वर्षी दहा गुंट्यामध्ये स्ट्रॉबेरीचा प्लॅन्ट घेतला आपले जिल्हा परिषद शिवसाहेब विकास मीना यांनी आम्हाला गावावाल्याला सांगितलं होतं बुवा तुम्ही स्ट्रॉबेरीची लागवड करू शकता का आम्ही नऊ शेतकऱ्यांनी तयारी केली आणि लागवड केली त्याच्यात शासनाने आम्हाला पंच्याहत्तर टक्के सबसिडीची हे दिली आणि स्ट्रॉबेरीचं आपल्याकडे पीक येतंय लोक म्हणत होते का महाबळेश्वर सारख्याच ठिकाणी येतं पण आपलं महाबळेश्वरपेक्षा बी चांगली स्ट्रॉबेरी आपल्याकडे येते सर आणि उत्पन्न चांगलं आहे रोजचे एक हजार बाराशे रुपये येत आहे म्हणजे मंथली महिन्याला मला तीस हजार रुपये येत आहे सर आणि बाकी शेतीपेक्षा ही शेती चांगली आहे सर मार्केट सध्या मी लोकल मार्केट मध्ये आता पुढे चालून माझा विचार छत्रपती संभाजीनगर बाहेर पाठवायचा विचार चालू आहे सर तिथं लोकनायक न्यूज